जनतेचे प्रश्न आणि जनतेचे हक्क आता थेट तुमच्या मोबाईलवर. आता एक स्वराज दर्शनची डिजिटल वृत्तवाहिनी, स्वराज लाईव्ह न्यूज चॅनल.
रोह्याचे आराध्य दैवत श्री धाविर महाराज यांना ब्रिटिशकालीन पोलीस मानवंदना देण्याची परंपरा कायम. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात आज तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी ब्रिटिश काळापासून देण्यात येणारी मानवंदना सकाळी साडेसहा वाजता देण्यात आली. धावीर महाराजांना मानवंदना देऊन ढोल ताशांच्या गजरात, खालूबाजाच्या गजरात व फटाक्यांच्या आतिषबाजीत पालखीला सुरुवात झाली. संपूर्ण भारतात ब्रिटिश काळापासून फक्त तीन ठिकाणी सरकारतर्फे अशी सलामी देण्यात येते. एक तिरुपती बालाजी, दुसरी कोल्हापूरची महालक्ष्मी व तिसरे रोह्याचे आराध्य दैवत श्री धावीर महाराज. यावेळी खासदार सुनीलजी तटकरे, अनिकेत तटकरे, मंत्री अदितीताई तटकरे व धावीर महाराज भक्त उपस्थित होते. स्वराज लाईव्ह साठी प्रतिनिधी अजय परदेशीसह अमित पवार, रोहा, रायगड.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.